नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. आटपाडीमध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि हे जे भाजपचे कार्यकर्ते आहेत ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणि या प्रचारामध्ये आटपाडी तालुक्याचे युवा नेतृत्व जय देशमुख हे उतरलेले आहे त्या प्रचारामध्ये. आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. तुम्ही राजकारणामध्ये जास्त सक्रिय म्हणजे सुद्धा तुम्ही कार्यकर्ते मैदानात, काय भावना?
मी म्हणता राजकारणात मी सक्रिय नाही. मी पहिल्यापासून जर बघत आला तर मी 100% कार्यकर्त्यांबरोबर असतो आणि कार्यकर्त्यांच्या तरुणांच्या बरोबर त्यांच्या अडीनडीला कायम मी मदतीला धावून जात असतो. आज नाथाभाऊंच्या प्रचारार्थ आम्ही अण्णाभाऊ साठेंच्या इथं अभिवादन करून आज प्रचार चालू करतो. सांगतो.
कशी रणनीती असणार आहे, काय लोकांचा प्रतिसाद मिळतो?
प्रतिसाद तर पूर्ण 17 प्रभागातून चांगला मिळतोय. थेट नागरिकांचा तर अतिउत्तम प्रतिसाद आहे आणि लोकांचे साथ भारतीय जनता पार्टीच्या खंबीरपणे मागं आहे.
लोकांच्या काय जनभावना आहेत की या आटपाडी तालुक्यामध्ये जे सत्ताधारी होते त्या सत्ताधाऱ्यांनी काही या शहराचं चित्र पालटवण्यासाठी काय प्रयत्न केले?
चित्र पालटण्यासाठी तसे प्रयत्न केलेत का नाही ही जनताच ठरवेल, पण भारतीय जनता पार्टीने सुद्धा काम करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज बघितलं तर तुम्ही जॅग्वार सिटीमध्ये भारतीय जनता पार्टी मार्फत आम्ही 6 कोटीचं बटरफ्लाय गार्डन अतिउत्तम करण्याचा प्रयत्न केलाय आणि 7 कोटीचं हेल्थ क्लब सुद्धा आम्ही मंजूर केले भारतीय जनता पार्टी मार्फत. तर हे सुद्धा आमच्या दृष्टीने एक चांगली प्रतिमा चांगली झालेली आहे.
आपल्यासोबत उमेदवार आहेत नाथाभाऊ लाड, काय सांगाल, लोकांमध्ये कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो?
प्रतिसाद खूप छान आहे. सर्व माणसं आणि मतदार भावनिक होऊन आमच्याशी जोडली गेलेली आहेत आणि प्रभागामधील ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या आम्ही 100% प्रयत्न करायला लागलो की पूर्ण करण्यासाठी आणि आश्वासन देतोय, शब्द देतोय आणि येणाऱ्या काळामध्ये चित्र तुम्हाला वेगळं दिसेल आणि प्रभाग 5 मधून तरी तुम्हाला एक नवीन परिवर्तनाची निर्मिती झालेली दिसायला
दिसेल.
आणि प्रभागामध्ये युवकांच्या मध्ये जो उत्साह आहे आणि प्रभाग 5चा एक वैशिष्ट्य आहे की जो प्रभाग 5 मधील जे युवक ज्या नेत्यांना किंवा ज्या कार्यकर्त्याला उचलून धरतील त्याचं भवितव्य 100% चांगलं घडलं जातंय.
हॅलो.
याच्या मागचा इतिहास आहे की 5 नंबर हा जो वार्ड आहे आणि हा जो परिसर आहे त्या परिवर्तनाची लाट जी सुरुवात आहे ती क्रमांक 5 मधूनच होत असते.
आपल्यासोबत दुसरे उमेदवार आहेत, डॉक्टर साहेब आहेत, थोडं पुढे या.
एकीकडे तुमचा पेशा आहे तो रुग्णसेवेचा आहे, मग राजकारणामध्ये येण्याचा निर्णय काय घेतला?
राजकारण असताना किंवा आपला वैद्यकीय व्यवसाय असताना माझं समाजकारण हे पॅरलल चालूच आहे. पूर्वीपासून 2009 पासून चालू आहे. असं नवीन काय टर्न घेतला अशातला काही हा विषय नाही आहे. लोकांशी नाळ आहे, जोडलेले आहे, लोकांची कामं पक्ष सोडून अगोदर पण मी केलेले आहेत, सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये पूर्वीपासून आहे मी.
शिवसेना सोडण्यापाठीमागचा काय हेतू होता?
नाही, काय तसा कोणताही हेतू नाहीये. तिथे एक संधी उपलब्ध दिसली म्हणून मी.
काय अडचणी होत्या किंवा कुठेतरी नेतृत्वाला तिथं संधी मिळत नव्हती असं काय जाणवत होतं?
नाही, तसा काय माझा तरी काही विषय नाहीये.
जे तुमच्या प्रभागातील लोक आहेत त्यांना तुम्ही काय आश्वासित करून?
नाही, ते माझ्या प्रभागातील जी जी लोक आहेत त्यांना ते मी कोण आहे, कसा आहे किंवा मी दिलेला शब्द पाळतो की नाही किंवा हे जे सगळं लोकांना माहीत आहे. त्यामुळे मी नवीन तुमच्या माध्यमातून सांगायची काही गरजच नाही. असं आहे ते लोकांना टोटल मी काय, कसा आहे, कोण आहे माहिती.
आटपाडीच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर चेहरे खूप रिंगणात आलेले आहेत. असं काही ठरवलंय का डॉक्टरांनी राजकारणातच पूर्ण?
नाही, कसं झालेलं आहे लोकांना आता मी ज्यापासून उमेदवारीच्या ह्याच्यात उतरलो तेव्हापासून लोक म्हणजे सुशिक्षित लोक यात उतरायला लागले की अतिशय चांगली गोष्ट आहे. कोणत्याही पक्षात उतरू द्या, अतिशय चांगली गोष्ट आणि उत्कृष्ट गोष्ट आहे. सुशिक्षित लोक उतरावीत अशी लोकांची पण इच्छा आहे.
एकीकडे डॉक्टर म्हणून नगराध्यक्ष पदासाठी सत्यजित जाधवांचं शिवसेनेकडून नाव चर्चेत होतं. त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आता पार्टी कोणती जरी असली तर तो व्यक्ती अतिशय चांगली आहे.
तर मंडळी, हे भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते प्रचारासाठी लागलेले आहेत आणि प्रचारामध्ये जयदादा सुद्धा उतरलेले आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये तसा उत्साह पाहायला मिळतोय. तर मंडळी, कॅमेरामॅन खलीद जमादार सह दादा सुवाक्षे, माणदेश प्राईम. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.